अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.
जास्त लक्ष द्यायचं, ते घरी आल्यानंतर काय काय करतात आणि त्यांची संगत कशी आहे, ते कोणाकोणाच्या सोबत असतात, त्यांचं फ्रेंड सर्कल कुठलं आहे. बरोबर आहे? पटतंय मी सांगितलेलं? आपली खास करून मुलगी सुद्धा काय करते, कोणासोबत बोलते का, बोलण्याबद्दल दुमत नाहीये, पण मुली काय करतात हे तुम्हाला थोडक्यात सांगते. थोडंसं व्हिडिओ कॉलिंग वगैरे करणं किंवा समोरच्याने काहीतरी सांगितलं की तुम्हाला असले फोटो पाठव, ते हे करून फोटो पाठव, बरोबर? म्हणजे तुम्हाला समजतंय मी काय सांगायचंय तुम्हाला. थोडेसे कपडे वगैरे काढून फोटो मला सेंड कर. मग ह्या प्रेमात आंधळ्या असलेल्या पोरी काय करणार, फोटो पाठवणार किंवा व्हिडिओ कॉलवरती काहीतरी त्यांच्या प्रायव्हेट रूम असतील तर तिथं काहीतरी करत बसणार हे उद्योग, बरोबर? स्क्रीनशॉट मारायला किती वेळ लागतो व्हिडिओ कॉल केल्यावर? मग ब्लॅकमेलिंग करणार परत, तुझे हे फोटो मी व्हायरल करेन, मग तू माझ्यासोबत राहा, नाहीतर मी तुझ्या घरच्यांना सांगेन. मग जबरदस्ती चालू होते ना इथून, ब्लॅकमेलिंग चालू होतं ना. एक्सपिरियन्स केला असेल कोणीतरी किंवा ऐकलं असेल आजूबाजू कधीतरी घडलेलं होतं. खूप केसेस येतात या, त्यामुळे आपण चान्सेस नाही द्यायचा समोरच्या व्यक्तीला. खास करून आपल्या मुलींना तुम्ही सांगा की फ्रेंडशिप असते, फ्रेंडशिपपर्यंत राहा, पण काही प्रत्येक गोष्टीला एक वय आहे, बरोबर? मुली आताच्या काय करतात किंवा मुलं सुद्धा अठरा वर्षाची वाट बघायची, पळून जाऊन लग्न करायचं, बरोबर ना? आणि लग्नानंतर एका वर्षाच्या तीच मुलगी येणार आपल्याकडे की आई बाबा मला त्याच्यासोबत नाही राहायचंय. की जी मुलगी पळून जाताना म्हणते पोलीस स्टेशनला येऊन की माझ्या आई वडिलांपासून धोका आहे, मला या मुलासोबत राहायचंय, बरोबर? असंच करतात मुली. मला आई वडिलांसोबत नाही राहायचंय, मला ह्या मुलासोबत राहायचंय. आम्ही बघितलेलं आहे, असं येऊन स्टेटमेंट देतात. आणि मला आणि माझ्या नवऱ्याला माझ्या आई वडिलांपासून धोका आहे. ज्या मुलांनी तुम्हाला, ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला, मोठं केलं, त्यांच्यापासून तुम्ही धोका आहे म्हणून सांगता. आणि एक वर्षाच्या त्याच येणार की हा शिवीगाळ करतो, मारहाण करतो, मला याच्यासोबत राहायचं नाहीये, बरोबर? हे कशामुळे घडतं सगळं? मॅच्युरिटी नसते, आयुष्य बर्बाद करून घेतलं, बरोबर? त्यामुळं मुलींना सांगायचं की तू जोपर्यंत स्वतःच्या पायावरती उभी राहत नाही, तुला लव्ह मॅरेज करायचं आहे ना, आम्ही करून देतो, पण तू स्वतःच्या पायावरती उभी राहा, तू जिथं म्हणशील तिथं लग्न करून देऊ. ते पळून जाण्यापेक्षा हे चांगलं आहे, बरोबर आहे? समजतंय? तर ह्या गोष्टी आहेत थोड्या थोड्या, तुम्ही लक्ष द्या. आणि आपल्या मुलांच्या सोबत आणि मुलींच्या सोबत आपण ॲज अ फ्रेंड म्हणून राहायचं. आई वडील जे जे इथं आहेत, वडिलांनी सुद्धा, म्हणजे जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी सुद्धा, की आपण ॲज अ फ्रेंड म्हणून त्यांना ट्रीट केलो आणि त्यांना समजून सांगण्याचा जेवढा प्रयत्न करू त्या गोष्टी चांगल्या आहेत. त्या अभ्यास करत नाही म्हणून आपण ओरडा करतो, बरोबर आहे, पण तो पण एका लिमिटपर्यंत केला पाहिजे, नाहीतर त्यांचा इगो हर्ट होणार. मी घर सोडून जातो, मी घर सोडून जाते, नाहीतर स्वतःचं काहीतरी करून घेणार. मग सुसाईड खूप सोपा मार्ग असतो, बरोबर? अठरा वीस वर्षाची मुलं खूप सुसाईड करतात. आम्ही स्वतः स्टेशन हाऊसला मी अठरा वर्षाच्या मुलाचं सुसाईड घेतलेलं आहे पहाटे तीन वाजताचं. ठीक आहे. मग ते जे बघणं काय असतं, आईवडिलांची काय परिस्थिती असते, आम्हाला सगळं माहिती आहे. त्यामुळे थोडंसं त्यांना समजून सांगा, अभ्यास आता नाही करायचा आहे, ठीक आहे, राहू दे, नको करूस, थोडा वेळ खेळ, पण त्याच्यानंतर कर.
अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पुढच्या.